नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आजचा छोटासा प्लॅन आहे ते म्हणजे हेमंत दादाने केलेला आणि पेठ Fort हा ट्रेक आहे, को म्हणजे कोथळीगड. तर सोबतीला विजयभाई, राहुलभाई आणि निलेशभाई आणि अजून आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा हेमंत दादा. तर तर मित्रांनो चला जाऊया पेठ Fortला. चला निघा, आमच्या गाड्या ऑफ रायडिंग आहेत, रस्ता पण क- खतरनाक आहेत. चला पुढचा प्रवास कंटिन्यू करा. गाड्या बिड्या लावल्यात, आता निघलोय. आम्हाला वाटलं पाऊस नाही येणार, कालो का आता, पण काय पावसाने सुरुवात केली. हे म्हणजे आता काय आता सध्या शांत आहे वातावरण, ढगाले त्यामुळे शांत आहे. म्हणजे आता काय बोलू शकतो का तू?
वरती गेल्यावर बोलू आपण.
ओके, हो माय गॉड. कारण आता सगळा जोश निघून जायचा, वरती गेल्यावर फाफू करायला नको ना आपल्याला, काय बरोबर चालूच ठेवायला लागते. ती नाही ठेवली तर तुम्ही बघणार नाही.
आ, प्यारी समझ गई।
<laughs> ते तर आहेच.
Point to be noted.
चलो, पिशा बिशा रेनकोट वेनकोट घेऊन आलेत.
पिशीत वडापाव आणलं.
वा, वडापाव आणलेत. आता काय बघू किती वडापाव आणलेत. विजय भाई किती आणलेत? दहा. वा, दोन तर मी काय त्यातले, प्रत्येकाला दोन दोन. चला
चला.
चढायला सुरुवात केली आणि पावसाने पण सुरुवात केली. चला सुरुवातीत सुरुवात काय झालंय, चला हा लवकर चलो.
रेनकोट घालतो.
बिक के जाते अभी क्या, अभी क्या एवढाच, आता काय ऑप्शन नाही. चला
येईल ना?
ये चल विजय भाई, कायदेशीर कारवाई नको, आम्ही शिस्तीत जाऊ, शिस्तीत येऊ. हे गंडवला मात्र याने, याही नाही गंडवला आम्हाला, पावसाने गंडवला.
हम्म. नाही तर राग यायचा कोणाला.
नाही तर मग काय, मस्त घालतो सुका सुका भिजवला ना. बघा याचा बघा काय चाललंय, बघतो बघ. अभी हो जाता काम पच्चीस. ती काठी आधार याला देईल, पण आपल्याला आधार देऊन यायला लागला असता.
चला, वातावरण सुंदर आहे, धुक्यामुळे आणि पावसामुळे सगळा प्लॅन फेल गेला. काम पच्चीस हो गया ना बॉय. ठीक आहे, तरी पण ट्रेक शंभर टक्के होणार. वरती गेलो ना, वरती तरी गेल्यावर धुका झाला पाहिजे. जाईल का निलेश भाई? शंभर टक्के. उड्या मारतो तो. तर मित्रांनो वातावरण ढगाले, पण आपल्याला खालचं वातावरण दिसलं असतं, पण धुक्यामुळे सगळं माहोल भरलेलं आहे. तर बघूया वरती जाऊन जेवढं आपल्याला दाखवता येईल तेवढं दाखवूया. चला, मागील वर्षी आपण या फुलांच्यासाठी कुठे कुठे गेलेलो, तर हे बघा सुरुवात तर झाले, अजून आपली पण वेळ आहे जायची बाहेर. तर मित्रांनो कोथलीगडच्या समोर आलेले, हे बघा धुक्याचं वातावरण भरपूरच आहे. आणि इकडे काठीला झेंडा लावतात, दम तर लागलाय, ठीक आहे.
लाव ना पहिले लगे ऍक्शन
पण खरं मेन म्हणजे अजून तर बाकी आहे.
ती काठी बघ किती मोठी आहे.
अजून तर आपण थोडासा टप्पा चढलोय, पायऱ्या आहेत तिथं, तर मेन हालत खराब होणार आहे आपली.
दगडी उभा वर जरा
एक मेंबर वाढतोच. तोप गोला बघा, फोटोशूट काय का संपायचा ना आपला.
गरीबाचा फोन आहे काय
हे चाक कुठे एक हे बघा खतरनाक असं वातावरण दिसतंय, पण फोटो काढून काढून.
आता इथून ऍडव्हेंचर आहे, मस्त एक नंबर आहे. आता व्हिडिओ करायला बाईक जरे पिशव्या धरा तुमच्या.
बजरंग बली की जय. खतरनाक. चला पुढे अजून भारी भारी बाबा बसले तिकडे, चला बघूया. पाण्याचा टाक आहे वरती पण आहे, चिकट असल्यामुळे वरती जाऊ शकत नाही आपण, जिथे जाता येईल तिथे जाऊ शकतो. चला या,
इकडे जायचं पाय पडत.
ही नाही पहिले इथून जायचं आपल्याला वरती, पुढे जाऊया. भैरवनाथाचं मंदिर आहे ते दर्शन घेऊ आणि निघू. चला या.
नमस्कार शिवभक्त, या शिवतीर्थावर आपले स्वागत आहे. या पवित्र स्थळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दूरदृष्टी या गुणांचे स्मरण करा. जय भवानी, जय शिवराय. हे इकडं आतमध्ये काय? हे बघ कसे लटकल्यात. चला.
हा, माझी माझी हे, हे राहू. माझी व्हिडिओ कर. हे बघ. बाळा, तू मागे थांब ना.
यू बेकार. आता तर घरी सुरुवात झाली.
ए, थांब.
चला चला पटकन चला चला. यांच्या रील्स काढून जाते. आपण आस्ते आस्ते जाऊ, कारण हे बघा डायरेक्ट खड्डा. माझ्या राजा रे टाकच टाक आहे तिथे थोडं उंचीवर. हे बघा हाईट बघा किती. इथून थोडा बघितला असता बाबा बघा छे. ये बघा दुखाय म्हणून. चला पायऱ्या बघ कसले मोठे, तरी पण आपण थाटात. पुन्हा एकदा निसर्ग.
तो कुठं
होय होय घे.
हे बघ वर आलं. हे बघा इथं होतो, इथं होतो, तिकडून तसं तसं आलो आपण. निसर्ग आता खरं दम लागला बाबा पायऱ्यांच्या बोला. नाहीतर काय विजय भाई तर टॉपचा कार्यक्रम करतो. अजून पायरे, दरवाजा लागलेला आहे. चला समोर दरवाजा आहे. फोटो काय संपत नाही. चला जाऊया. उचकत नाही.
हे की व्हिडिओ करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. एवढा आपण तिकडे गेलो आतमध्ये टाकच्या इथं, पाण्याच्या टाकांच्या इथं म्हाताराचे, पण एक माणूस कमी होता ते समजलंच नाही. ते म्हणजे आपले यमन दादा. यमन दादा काय नाराज आहे काय तू? हा गेला बघ किती खुशी झाली. थांब तुझी पण हांडी भांडी फोडतो म्हणा.
Next step is
तो अरे जाऊ गंडूनच येऊ याला.
disconnected.
जावा. अरे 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 अरे
एक खाली जायचं, एक नाही दोन.
बघितलं, इकडं आपण कशासाठी आलो ना, यांच्या इकडं झोंब्या. हे जिथं होते तिथं ठेव.
मजा रे मजा. झोंबिया
दुकाने भरलेला सह्याद्री म्हणजे आपलं कोथळीगड.
इथं पॅराशूट असं, पॅराशूट इथून आवाज आला असता ना, इथून उडी टाकली असती. पॅराशूट असेल.
आताच टाक ना नुसतं गाद्या दगडांच्या गाद्या.
बा नाही नाही, पि- पिशा लावा लागतील बा. अशी अशी घालतो पिशी ना टाकतो. हा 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 हा.
दोर बांधून खाली जा.
आमची बॉडी नाही, तुझी तू काढ.
बॉडी नाही आमची, बॉडी नाही. आता मी पण जिमला जायत नाही.
आमची बॉडी नाही, तू काढ. मी पण बराच दिवस झालं गेलो नाही.
हो, खालचं काहीच दिसत नाही.
बाबा, आता मी तुझं झेंडा दिसत नाही का
शेवटच्या टप्प्याला आलो तरी पण काय आम्हाला खालचं सीन बघायला भेटलंच नाही. काय आमचं नशीब. विजयभाई आले म्हणून वाटतंय का?
हा
तिथे?
विजयभाई आले म्हणून वाटतंय
येस,
काय
का? काहीच बघायला भेटलं नाही.
त्याला नव्हतो आणि आम्ही काय नाही.
काय दुखा आला काय माझ्या मुलं ना?
व्ह्यू. हा हा हा, तुझी चुकी.
ये भी म- मेरी गलती है ना? नहीं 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 नहीं, मेरी गलती है.
ये दादाला नाराज केला तो.
तुम्हारे साथ आया ना इधर, मेरी गलती है, तुम्हारे साथ आया इसलिए ना.
हे बघा, एकटा एकटा काम पच्चीस आहे.
हेमंत भाऊ, अरे तू काय असे मित्र बांधत काय कामाचा नाही रे.
<laughs> काय तू काय नाराज काय ते ते
मित्र आले कुत्र आलेलं नाही.
तो बांडा
सांग ना जरा.
नाही रे, मी काय नाराज होईल.
मग काय एकटा एकटा का ते बघ, बघितलं?
गजब बेइज्जती है.
हे काय
बाबा हे मित्र काही कामाचा
तुझ्या
हे काय राहुल दा काय आहे?
तुमची बॅच बंद.
वो आदत है हमको, आदत है हमको ऐसी.
<laughs>
नेक्स्ट प्लान is
राजा.
गुरुजींची इंग्लिश पाकली. थांबा. चलो ठीक आहे, ओके, झालं ट्रेक. तर अशा प्रकारे मित्रांनो छोटासा ट्रेक कंबरे होता पण झालेला आहे. हेमंत दादा अजून पण नाराज आहेत, तर घरी गेलो बघू त्यांना काहीतरी गुल्फी गोड, सॉरी गुल्फी नको, गोड काहीतरी खायला द्यायला लागेल त्यांना, थोडा आणायला लागेल, तेव्हा थोडं शांत होतील आणि स्माईल त्यांच्या चेहऱ्यावर येईल.
हम्म. गोडधोड खायला घालतो. हम्म. तेव्हा शांत होईल.
आहे आली आली थोडी आली थोडी थोडी आली. ठीक आहे, चला तर बघू पुढं कंटिन्यू जरी करू नाहीतर मग एंड करू, बघूया जसं होईल तसं. चलो. कंबर कंबर असा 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 ठुमका. तर मित्रांनो कसा वाटला ब्लॉग? आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब तर नक्कीच करा.
बालू हाय कर,
यो हाय हाय कर हॅलो हाय कर.
हाय कर ना.
नाही काय आपण नाचलो कसा कसा नाचलो यू मग ब्लॉग मध्ये येईल, त्याला नाही माहिती.
कसं नाचत बालू? मग अशी नाचताना वेळ.
बालू ब्लॉग मध्ये बघा तू नाचल्यावर. तर चला भेटू नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.